Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी प्रतिभा. Sandhya Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दौंड तालुका चौफुला येथे रविवारी दिनांक एक फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरती सोलापूरला जाणाऱ्या दिशेच्या बस स्थानकाजवळ एका खासगी टपरीमध्ये अंमली पदार्थ बंटा गोळी मोठ्या प्रमाणात आढळून आली, अशी माहिती यवत पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी दैनिक संध्या प्रतिनिधी संजय सोनवणे यांना ही माहिती दिली. सदर या टपरीमध्ये अनेक दिवसांपासून अंमल पदार्थ ड्रग्ज विकले जात असल्याची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिली. या घटनेची दखल घेऊन चौफुला या ठिकाणी यवत पोलीस स्टेशनचे नारायण देशमुख आणि त्यांचे सहकारी सापळा रचून अंमली पदार्थ ड्रग्ज विकणाऱ्या टपरी धारकावरती कायदेशीर कारवाई करून टपरी धारकावरती गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास यवत पोलीस स्टेशन करीत आहे.
मुलांच्या अ, पानटपरीवर नशिले पदार्थ मिळत असल्याबाबतची माहिती अ, मिळत मिळत होती. त्या अनुषंगाने यवत पोलिसांच्या हद्दीत अ, वे वेळोवेळी टपऱ्या चेक केल्या जात आहेत. अशाच पद्धतीने अ, चौफुला या ठिकाणी अ, पुणे सोलापूर हायवे लगत एका टपरीत पंटा नावाची अंमली पदार्थाची गोळी विकली जात असल्याची माहिती मिळाल्याने आज या ठिकाणी फॉरेन्सिक टीम, अ, सरकारी पंच, सध्या निवडणूक हे असल्यामुळं फ्लाईंग स्क्वॉड ही त्यासोबत आहे आणि त्याचबरोबर पोलीस पथक यांनी या ठिकाणी अ, छापा टाकून अ, पडताळणी केली असता अ, गोळ्या त्या पंटा गोळ्याचे साचेट मिळून आलेले आहेत आणि त्याची पुढे अ, हे करून अ, जप्त करून फॉरेन्सिक टीमच्या मदतीने ते ताब्यात घेऊन पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
आज दौंड तालुक्यातील यवत परिसरामध्ये अनेक टपऱ्यामध्ये अशा वस्तू.
असं चेक या या प्रकारे चेकिंग चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी सापडतील त्या ठिकाणी नक्कीच अशी कारवाई करून एन डी पी एस कायद्याखाली गुन्हे दाखल करण्यात येतील.
Sandhya Live साठी प्रतिनिधी संजय सोनवणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.